माझे सगळे कामं झाले आणि आता मी चालले शॉपिंगला. आणि आज आहे ना आमच्या गाव म्हणजे पाचोऱ्यामध्ये सेल आलेलं आहे. तर चला म्हटलं सेल आले तर आपण सेलमध्ये जाऊ. तर आता तिच्या पप्पांना घेऊन चालले मी आणि सेलमध्ये काय काय वस्तू आहे ते तुम्हाला दाखवणारच मी घरी आल्यावर, काय काय आणते काय काय नाही. तर मला जर तिथं टाईम राहिला तर मी व्हिडिओ बनवेल आणि जर जास्त गर्दी राहिली तर मग काही कसं आपलं आपलं पाण्यामध्येच टाईम जातो. तर बघेल मी तसं व्हिडिओ बनवायचा का काय, टाईम राहिला तर मी व्हिडिओ बनवून आणेल. तर चला मी आता चालले सेलमध्ये, काय काय वस्तू आहेत तर बघून येते. गावात चालले मी शॉपिंगसाठी, काही किरकोळ वस्तू घ्यायच्या आहेत मला थोड्या छोट्या मोठ्या. तर चला नंतर बोलते तुमच्याशी. तर आम्ही साडींचं सेल आहे तिथे आलो आता मस्त, आणि साड्या बघण्यासाठी आलेलो आहे आम्ही. तर चला आता कोणत्या साड्या वगैरे आहेत पाहून घेतो. तर बघा मस्त सेल आहेत तिथे. तर जिना चढून चाललो आम्ही वरती आणि मोठंच दुकान आहे. तर चला तर बघा,
क्या फेका?
तर मोठंच दुकान आहे.
क्या फेका मैं? राम राम.
तर असं दुकान आहे
सेलचा माल बदलून नाही भेटत काही.
आणि सेल आहे.
फ्रेश पण 15 दिवसानंतर ना फ्रेश बदलून देतो ना.
सेल चालू आहे.
आता फ्रेश 900 घेतले असते.
तर बघा मोठं सेल लागलेलं आहे इथे. तर म्हटलं चला बघू आता काय काय घेते मी, आता तुम्हाला दाखवते. तर
हा डार्क होऊन जातो ना दादा.
कपडा कुठे?
म्हणजे जास्त हेल्दी आहे का? कलर कोणता पाहिजे?
एक काळा, निळा आणि एक लाल. तीन.
मॉलचं नाव, दुकानाचं नाव. तर या दुकानामध्ये आम्ही आलो. काय भाऊ बरं आहे? हा इथं पाचोऱ्यालाच राहत ना. तर दादूला कपडे घ्यायला, तर बघा शाळेचा ड्रेस घेणं चालू आहे त्याला. आणि बघा मोठंच दुकान आहे पूर्ण. इथं माल तेव्हा संपून गेलेला होता, तर आम्ही आता आलेलो आहे माल घेण्यासाठी. तर दादू घालून बघतोय कपडे. तर मस्त फणस.
हॅलो.
काय बेटा?
आव तर चला, आत्ताच आले मी गावामधून आणि आम्ही बसलो आता. आता गावामधून फिरून आलो.
पण घेऊन ये का जाऊ.
चाल, काय खायचं?
मस्त मिसळ, शेव मिसळ खायची मला.
<laughs> शेव मिसळ. आता या वेळेस मटकी टाकलेली नाही, शेव मिसळ म्हणे. तर त्यांना आता थोडा नाश्त्याची गरज लागते, भूक लागल्यासारखं ना. आज आहे ना आमचे जेवण आहेत ना लवकर होऊन गेली. गावात गेलो होतो ना आम्ही, तर म्हटलं गावात जायचंय, गावात जाय, त्यासाठी लवकर झालं होतं. तर आत्ताच आम्ही गावामधून आलो आणि बघा माझा अवतार थोडा बी खराब झाला नाही, कारण की वातावरण खूप थंड होतं. आम्ही जाताना जिथे भरपूर पाऊस लागून गेला, रस्त्यात थांबावं लागलं आम्हाला. नंतर पुढे गेल्यानंतर तिथे गावात गेल्यानंतर आम्ही काही नाही 2-3 दुकानात गेलो आणि मस्त सोनाऱ्याच्या इथे गेली मी, फुली घेतली.
तुला नाही सांगितलं मी डॉक्टरनी.
तर बघा छान ओरिजिनल, म्हणजे माझ्याकडे सोन्याचं होतं ना ते, तर बघा ओरिजिनल सोन्याचीच घेतली ती. तर मला अशी नाजूकच आवडते, जास्त मोठी आवडत नाही. तर म्हटलं चला. आणि पहिली घेतली होती ना मी, तर खूप अशी हिरवी हिरव जागा होऊन जात होती, तर खराब दांडा वगैरे होता तिचा. तर म्हटलं आता दुसरी घेऊन घेते, तर दुसरी घेतली आणि ही मस्त घेतलेली मी, छानशी अशी डिझाईन आहे तिची मस्त. आणि बरं जास्त काही घेतलं नाही मी, सेलमध्ये गेली, सेलमधलं घेतलं, पण सेलसारखं काही.
नाही, मीठ लागलं जातं इथे जास्त आणि ते तुझ्या चेहऱ्याकरता हानिकारक आहे.
तर आमच्या ताऊला बघा असं बाहेरचं जास्त आवडतं, कुरकुरे ते खाते ती. आणि तिचे पप्पा तिला बोलताय. आणि तिला आहे ना थोडे पिंपल्स वगैरे जास्त होतात ना, तिला नाही सांगितलंय डॉक्टरांनी खायचं, पण ती परत परत खाऊनच घेते. आणि ते बसले आता फणस खाता का? तर त्यांना म्हणजे फणस घेतले ना, ते म्हणत होते तर आपण कधी खाल्लेले नाही आहेत, कसे लागतात काय लागतं, म्हटलं चला घेऊन तर घेऊ.
नस नाही, मला शेव मिसळ.
तर जास्त काही घेतले नाही, थोडेच घेतले, 40 रुपयाचे घेतले ते. आणि म्हटलं थोडं घेऊन पाहू आपण. आणि ते खूप महाग होते, पण महाग बी असून पण ते आपल्याला म्हणजे आवडता आणि आवडता आम्ही खाल्लेलं नाही, तर त्यामुळे जास्त नका देऊ म्हटलं, थोडेच घेऊन घेऊ आपण. तर मी 40 रुपयाचे घेतले, म्हटलं चला थोडेच घेऊ. आणि चला मी काय काय आणलं तुम्हाला दाखवते. तर अजून चहाचा टाईम झाला नाही, थांबा 3च वाजता आहे आता, माझं सगळं आवरू द्या आणि मग चहा करू आपण. तर आल्यावर लगेच चहा चालते त्यांचं, चहा करा चहा करा म्हटलं, चहा पण होईल, थांबा थोडं.
चले का जाऊ?
तर बघा, आणि मी ना मला एक पण साडी आवडत नव्हती सेलमध्ये, आणि ते मला एवढं बोलत होते तू एखादी तरी साडी घे.
येस ॲग्री.
आता मला आवडतच नव्हत्या, 15-20 दिवसापासून सेल चालू झालेलं आहे. आणि तिथं गेल्यानंतर सगळ्या साड्या चांगल्या चांगल्या विकल्या गेल्या. आणि त्या थोड्या अशा एवढं खास डिझाईन नव्हती, मला आवडली नाही एक पण साडी. ते म्हणे साडी घे, मग म्हणे काहीतरी घ्यावं लागणार आहे तुला. मग म्हटलं चला एक पेटीकोट घेतला मी. तर बघा मस्त काळा कलर चालत नाही म्हणून नेव्ही ब्ल्यू कलरचा घेतलेला आहे. आणि सेल सांगत होते, आणि तिथं सेलमध्ये सुद्धा मला हा 108 रुपयाला मिळाला.
पेटीकोट आहे का?
तर मी घेऊन घेतलेला आहे. आणि तर एवढं काही मोठं मापन काहीच नव्हतं एवढं खास. आणि बघा बरं तुम्ही म्हणे छान बँडरे बसतो असं का बरं.
वाटतंय का? तर
त्या सेलमध्ये तूच घेऊन गेली होती, तूच विक्री केली होती.
नाही, मला ते बाया सांगत होत्या छान आहेत छान आहेत. तर बऱ्याच बाया म्हणत होत्या की ताई तुम्ही पण सेलमध्ये जाऊन या, एवढ्या छान वस्तू आहेत. आणि मी गेली तर काय मला एक पण वस्तू आवडली नाही. आणि खूप छान म्हणजे अशा वस्तू सगळ्या विकल्या गेल्या, साड्या सुद्धा विकल्या गेल्या. आणि एवढ्या किमती होत्या जे आपण म्हणजे आता हा आपण बाहेर घ्यायला गेलो तर आपल्याला 110, 120, 30ला मिळत असतो. तर सेल सांगत होते आणि काहीच किंमत बरोबर नव्हती. तर मी फक्त एकच वस्तू घेतली ही, आणि ते मला रागवत होते म्हणून म्हटलं जाऊ द्या, काय घ्यायचं असंच राहत नाही, तू बघितलं आणि तू घेत नाही म्हणे, पण मला आवडेल तर घेईन ना मी. आणि माझे महत्वाचे फॉल घेतले. फॉल कसं हे दोन साड्या आलेल्या आहेत कस्टमराच्या, तर म्हटलं चला. आणि दुसरं काही घेतलं नाही मी जास्त. आणि माझ्या मशीनच्या सुया होत्या त्या घेतल्या. हे 30 रुपयाचं पाकिट हे घेतलं आणि हे फॉल घेतले. असं एवढंच घेतलं मी. मी गावात गेले आणि बस फक्त माझं फुलीचं महत्वाचं होतं हे घेतली. आणि बघा आता आपण काय घेतलेलं आहे, हे आहे फणसाचे गरे. तर बघा किती छान आहे ना. तर आम्ही तर अजून खाऊन पाहिलेलं नाहीये, आता धुते मी त्यांना. आणि कसं लागतं पहिल्या वेळेसच टेस्ट करतो आम्ही, कसं जावं लागतं ते सांगतो तुम्हाला. मी पहिले ना धुवून घेते ते स्वच्छ, कसे बाहेर खराब आहात, पावसाळ्याचे वातावरण आहे. तर चला, तर बघा मस्त मी धुवून घेतले स्वच्छ. आणि ते पावसाचं कसं थोडंसं हे वाटतं, तर त्यांना देते मी आता. आणि ते पहिल्या वेळेसच खात आहे आता. आणि ते कसं खायचं ते आम्हाला काही माहिती नाही आहे. पहिल्या वेळेसच आणलं आम्ही बी. लाईट बंद करून द्या ना. आणि त्याच्यावर काय नमक टाकून खायचं, कसं खायचं काय माहिती. घ्या बरं
मेरी बात मानिए दया भाभी, आप भी जेठा भाई को थोड़ा थोड़ा उबला हुआ खाना खिलाना शुरू कर दीजिए.
मोबाईल घ्या खाऊन बघा आता, ते खाऊन सांगतील तुम्हाला कसं लागतंय. उजेड पडतोय सगळं तोंडावर. कसं लागतंय?
चांगलं आहे,
चांगलंय. तुम्ही असं इकडे बरं आहे, म्हणजे खाल्लेलं नाही आम्ही, मी पण थोडं कसं उष्ट
बरं आहे.
दया भाभी, हमें समझना चाहिए, पहले जैसा वातावरण अब नहीं रहा.
होऊन जाईल का तर खाऊन पाहू का असंच.
इतनी बीमारियां हैं, पोल्यूशन कितना है.
छान लागतंय,
आज के जमाने में तेल, घी, मसाले कहाँ पचते हैं.
खूप छान लागतंय. पहिल्या वेळेसच घेतलं आम्ही, म्हटलं चला काहीतरी नवीन आपल्याकडे तर आलेले तर घेऊन पाहू कसं लागतं काय लागतं, त्यामुळे आम्ही पहिल्या वेळेस घेतलं आणि खायला
मध्ये काय आता मध्ये काहीतरी
खूप छान लागतंय. बी निघतंय का?
हा
बी ना उद्या घे ना, मस्त लागतंय ना ग.
चांगलं आहे का?
वादा तो मैंने भी तारा से किया कि उनका 2 किलो वजन
अगं खाऊन तर बघ. ताऊ नाही म्हणते, ताऊ म्हणते मम्मी मी खात नाही, कसं लागतं काय लागतं. तरी या मुलांकरता थोडेच घेतले आम्ही.
चांगलं आहे.
बघा हे फणस, आणि पहिल्या वेळेसच आम्ही फणस आणले, थोडेच घेतले कारण की आम्हाला आवडता नाही आवडता, त्यासाठी आम्ही थोडेच घेतले.
तर फणस खाणं चांगलं असतं म्हणे, म्हणून घेतले ते. तर आपल्यासारख्याला कधी खायचं एवढं हे नाही, तर त्याच्यामुळे एवढं काही आवडत नाही थोडंसं.
घरात प्रवेश करून दरवाजा बंद केला.
आता म्हटलं नमक लावून खाऊन पाहते कसं लागतं.
गेली कशी इथे ठाकरेंच्या मागे, पवारांच्या मागे.
तर नमक लावून थोडं छान लागतंय आणि खायचं म्हणे ते त्याच्यामध्ये भरपूर घटक असतात, विटॅमिन्स असतात, तर ते या दिवसातच मिळतं.
आम्ही विचारांच्या मागे नाही जात, आम्हाला व्यक्तीच लागते. ती व्यक्ती हे दोघं जण जे भेटायला तर दोघं काय, आता तर चौघ जण आहेत.
तर चला म्हटलं आपल्या गावाकडे आलेले आहेत, आपण कुठं तिथं जाऊन घेणार आहेत. तर इकडे आलं आणि काही कमी किमतीत पण देत होते ते. ते 50 रुपयाला पावशेर होते. तर म्हटलं चला मी थोडं 40 रुपयाचेच घेतले. आणि का हो 40चे आहे का 50चे आहे ते? कितीची घेतले होते आपण?
40.
40चे घेतलेले ते आम्ही. म्हटलं थोडं कमीच द्या आम्हाला. तर कसं जास्तच घेऊन अजून रिकामं. बघा आता मुलगी खात नाहीये, तिला तावला आवडतच नाहीये, त्यांनी खाल्लं एक. तुम्ही अजून घेता का?
नाही.
त्यांना पण आवडत नाही आहे आणि मी पण आता एकच खाणार. आणि ते उलट दादू पण खातो का नाही खातो, जास्त घेतलं गेले माझ्याकडनं.
ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये सरकार होतं त्यांनी जवळपास त्यांच्या कार्यकाळामध्ये 55,000 पेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या.
तर चल चहा झाला आणि मस्त ते भूक लागल्यासारखं वाटत होतं. आणि आज पोळी पण संपून गेली होती. तर आम्ही ना आज लवकर 10ला जेवण झाले, तर आज आज मला भूक लागून गेली. तर मस्त असे पास्ता करून घेतोय. तर या सगळे पास्ता खायला. आणि दुपारी मस्त पास्ताचा नाश्ता चालू आहे. अगं बस झालं, बस झालं, टमाटर सॉस एवढंच छान लागत होतं, मस्त बनवलं. आणि थोडं नमक टाक अजून त्याच्यामध्ये, मस्त झालं,
ताकि जो है पौधे में अच्छी बढ़वार हो सके। उसके बाद हमें जो है
मस्त झालं ना.
अगर बिलाल को पत्थर।
आणि या पास्ता खायला सगळेजण नाश्ता करून घेतोय आम्ही.
60 केजी जो है सड़ी गोबर की खाद डालनी चाहिए। ये बाकी हमारी जो इनऑर्गेनिक खादें हैं, जो रासायनिक खादें हैं, NPK यानी कि यूरिया हो गया और P2 आपका जो है म्यूरेट पोटाश हो गया, तो पोटाश मिलता है।
आणि आज आहे ना दुपारी खूप भूक लागल्यासारखं झालं होतं. आज आहे ना भूक लागल्या, टीव्हीचा आवाज बंद करा बरं जरा. तर टीव्ही पाहता येते, त्याचा आवाज येत होता मला मध्ये मध्ये.
और हमारा SSP हो सकता है, DAP हो सकता है, जिसे हमें जो है 60 20 मिल जाता है।
तर आज आहे ना खूप भूक लागल्यासारखं झालं होतं आणि त्यांना पण भूक लागली होती.
तो इस टाइप के भी हम जो है रासायनिक खाद डाल सकते हैं, जो कि यूरिया की मात्रा में 125 केजी हम एक जो है 125 ग्राम जो है एक पौधे में डाल सकते हैं एकड़ में, और जिसको हम हर बार जो है तो जो है 10-5 दिन बढ़ाते हैं, उसके बाद उसको स्टेबल करते हैं।
आज आहे ना आम्ही सकाळीच 10ला खाऊन घेतलेले होते. लवकर जेवण झाले, त्यामुळे कसं आम्हाला लवकर भूक लागली. तर आता ताऊने मस्त पास्ता केला आणि ताऊ म्हणे मम्मी मी करून घेते पास्ता, तर भूक लागली. तर म्हटलं कर बाई मग. तर तिने मस्त बनवला. माझे ताऊ पण सगळं आता म्हणजे थोडं थोडं म्हणजे मध्ये मला मध्ये मध्ये मदत करते ती.
नाइट्रोजन ग्रेन्यूल्स की बात मैंने बताया तो जामुन जो है एक
तर खूप छान असं बनवलं तिने आणि मस्त पास्ता करून घेतलेला आहे.
आयरन का बहुत अच्छा स्रोत है। इसके अलावा जो है पोटाश का, फास्फोरस का भी एक अच्छा स्रोत है, क्योंकि पोटाश हमारे।
या सगळेजण पास्ता खायला.